अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो <clears throat> बघा, उद्या अकरा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या वैशाख पौर्णिमा आहे, ज्या पौर्णिमेला आपण बुद्ध पौर्णिमा असे म्हणतो, कारण हा दिवस भगवान श्री बुद्धांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. बघा, पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मीसाठी समर्पित असतो. हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, घरात असणारी गरिबी दूर करण्यासाठी, आपल्या घरात असणारं जे अठरा विश्व दारिद्र्य आहे हे नष्ट करण्यासाठी हा पौर्णिमेचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. उद्या असणारी पौर्णिमा ही सर्वात प्रभावी पौर्णिमा आहे. उद्याच्या दिवशी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हा एक उपाय, त्याच्यासोबत हा एक मंत्र म्हटलात आणि त्याच्यासोबत ही एक साधी सोपी सेवा केली तर माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येईल. पैशांचा ओघ नेहमी तुमच्याकडे वाढता राहील. बघा, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये पैसा हवा असतो. असं कुणीच नसेल की ज्याला पैसा नकोय, असं कुणीच नसेल की ज्याच्या आयुष्यात त्याला पैशाची गरज नाही. बघा, प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. आपल्याला एखादं घर घ्यायचंय, पैसा लागतो. मुलांचं शिक्षण करायचंय, पैसा पाहिजे. घरात कुणीही आजारी असलं, हॉस्पिटलला जर गेलो तर पैसे नसतील तर ॲडमिट केलं जात नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीत पैसा लागतो. पण बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा अपूर्ण असतो, पैसा कमी पडतो आणि मग जेव्हा पैसा कमी पडतो तेव्हा आपल्या आयुष्यात आपण आपल्या नशिबाला दो दे दोष देत बसतो. बरेच लोक खूप कष्ट करतात, खूप मेहनत करतात, सगळं करतात, पण तरीही पैसाच येत नाही, कारण त्यांचे नशीब त्यांना साथ देत नाही. तर बरीच लोकांना थोडीशी मेहनत करतात, दोन तास मेहनत करतात, चारच दिवस काम करतात, आठवड्यात आठवड्यातले तीन दिवस आराम करतात, पण तरीही त्यांच्याकडे पैसा खेचून येतो. कारण ते उप कष्टासोबत मेहनतीसोबत ते देवाची सेवा करतात, उपाय करतात आणि विश्वास ठेवतात. बघा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा कष्ट आणि मेहनतीसोबत जर तुम्ही केला, उद्या पौर्णिमेपासून हा एक मंत्र तुम्ही म्हटला, नक्कीच तुमच्या कष्टाचं चीज होईल, कष्टाचं फळ प्राप्त होईल, तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल. काय करायचं आहे, उद्या तुम्ही सकाळी उठलात, स्वच्छ स्नान करा, अंघोळ करा. उद्या लाल किंवा पिवळ्या रंगाचे, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे हे जे दोन रंग आहेत, लाल, पिवळा किंवा हिरवा, या रंगाचे छान वस्त्र परिधान करा. घरामध्ये छान तुपाचा दिवा लावा. इतर दिवशी नाही जमलं तरी लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी घरात तुपाचा दिवा लावल्याने घरातील सकारात्मकता दुपटीने वाढते आणि घरामध्ये लक्ष्मी जी आहे ना ती प्राप्ती झपाट्याने होते. म्हणून घरामध्ये थोडंसं तुम्हाला तूप घालून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. तुळशीसमोर दिवा लावा. ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्यानंतर काय करायचं, एक छोटासा पाट किंवा चौरंग घ्यायचा. जिथे तुम्ही देवघर ठेवलेलं आहे तिथेच छा छोटीशी एक रांगोळी काढायची, एखादं स्वस्तिक काढा, त्याच्यावरती हा पाट किंवा चौरंग ठेवा, त्याच्यावरती छान लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवा. ठीक आहे. आता यावरती तुम्हाला ठेवायची आहे माता लक्ष्मीची मूर्ती. मूर्ती असेल तर मूर्ती, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, फोटो असेल तर फोटो. जे काही ठेवलेलं आहे ते ठेवण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्या, त्याला अभिषेक घाला किंवा स्वच्छ पुसून वगैरे ते चौरंगावरती ठेवून द्या. यानंतर आपल्याला यानंतर आपल्याला तीन ओंजळ भरतील एवढे तांदूळ घ्यायचे आहेत. एक पातेलं किंवा काहीतरी भांडं घ्या, त्यामध्ये तांदूळ घ्या. हे तांदूळ तीन ओंजळ भरतील एवढे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले ओंजळभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक्कावन्न वेळा जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र नीट ऐका. बघा, मंत्र ह्रीम ह्रीम श्रीम क्रीम, ह्रीम श्रीम क्लीम कुबेराय अष्टलक्ष्मी नमो नमः. ह्रीम श्रीम क्लीम कुबेराय अष्टलक्ष्मी नमो नमः. ह्रीम श्रीम क्लीम कुबेराय अष्टलक्ष्मी नमो नमः. श्रीम ह्रीम क्लीम कुबेराय अष्टलक्ष्मी नमो नमः. श्रीम ह्रीम क्लीम कुबेराय अष्टलक्ष्मी नमो नमः. हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणून झाला की हाताच्या ओंजळीत घेतलेले तांदूळ जिथे तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जे ठेवलेलं आहे चौरंगावर त्या माता लक्ष्मीच्या लक्ष्मीच्या मूर्तीवरती सोडायचे. संपूर्ण तांदूळ माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अलगद असे ओंजळीने सोडायचे. ठीक आहे. सोडत असताना माता लक्ष्मीला आपली इच्छाही सांगायची. पुन्हा दुसरी ओंजळ घ्यायची, पुन्हा या मंत्राचा एका एक्कावन्न वेळा जप करायचा. माता लक्ष्मीला आपली इच्छा जी असेल ती सांगायची आणि पुन्हा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे. तिसऱ्यांदा पुन्हा ओंजळभर तांदूळ घ्यायचे, सेम याच पद्धतीने. ठीक आहे. तीन ओंजळभर तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तांदूळ अर्पण करायचा आहे आणि या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक उदबत्ती घ्यायची आहे. उदबत्ती ही माता लक्ष्मीला ओवाळायची आहे आणि ती बाजूला ठेवायची आहे. ठीक आहे. आता या तांदळांमध्ये संपूर्ण पौर्णिमा संपेपर्यंत सकाळपासून रात्री संध्याकाळी साडेसहा साडेसहा सात साडेसातपर्यंत माता लक्ष्मीची मूर्ती अशीच ठेवायची आहे. साडेसहा ते सात हा वेळ लक्ष्मीला प्रसन्न करणार आहे, म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा वेळ आहे, साक्षात लक्ष्मीच्या भ्रमंतीचा वेळ आहे. या वेळात काय करायचं, माता लक्ष्मीवरती अर्पण केलेले जे तीन ओंजळभर तांदूळ आहेत यातले थोडेसे तांदूळ उचलायचे, एका कापडात बांधायचे, त्याच्यामध्ये माता लक्ष्मीच्या समोर लावलेली उदबत्ती ज्याची विभूती खाली पडलेली असेल तीही थोडी विभूती उचलायची, तांदळांवरती ठेवायची, कापडामध्ये हे तांदूळ आणि ती विभूती घट्ट बांधायची आणि तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ही छोटीशी पुडी ठेवून द्यायची. तांदूळ आणि विभूतीची ही पुडी पौर्णिमेपासून संध्याकाळी साडेसात सात या वेळात आपल्या तिजोरीत ठेवून द्यायची.
राहिलेले तांदूळ रात्रभर असेच ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी सकाळी लवकर उठा, अंघोळ वगैरे सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले हे तीन तो तीन ओंजळभर जे तांदूळ आहेत हे तिथून काढून घ्या आणि हे ओंजळभर तांदूळ कुठल्याही ब्राह्मणाला दान करा. ब्राह्मण नसेल, कुठेही आजूबाजूला गोमाता असेल तर ते गोमातेला खाऊ घाला. जेव्हा ब्राह्मणाला तुम्ही हे तांदूळ दान कराल किंवा जेव्हा तुम्ही गोमातेला हे तांदूळ खाऊ घालाल तिथे हा तुमचा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती समाप्त होते. या पौर्णिमेला हा एक उपाय केला तुम्ही ना, पुढची पौर्णिमा येण्याच्या आत तुमचे कितीही प्रश्नांचे असणार पैशांचे असणारे प्रश्न सुटत जातील, पैशांच्या वाटा खुल्या होत जातील, चहूबाजूने संपत्ती प्राप्त होईल, ऐश्वर्याचा लाभ होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला भरभरून पैसा जो आहे तो प्राप्त होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.